की रांगडा, एक गाववाला, एक पॉलिटिशियन्स असणारा, पॉलिटिशियन पॉलिटिक्सशी निगडीत असणारा. अ, उद्या सकाळी खुर्ची कोणाची असेल काही सांगता येत नाही किंवा काही काही होऊ शकतं. सध्या खुर्चीसाठी काय खेळ चालू आहे आपण बघतोच आहोत टी व्हीवरती.
अ, हा प्रश्न सगळ्यांनाच पडला आहे. दगडी चाळीची काही संबंध आहे का खुर्चीत, काही साधर्म्य आहे का?
ऑब्व्हियसली डॅडींनी सिनेमा पाहिला, ट्रेलर पाहिला आहे, गाणी पाहिली आहेत, काही शॉर्ट्स पाहिलेत, इव्हन मम्मींनी पाहिलेत ते, त्यांना आवडली आहे ती फिल्म. राकेशचं जेव्हा फिल्म संपलं, अ, म्हणजे शॉर्ट संपले, त्याचे डेट्स म्हणजे शू शूट कंप्लीट झालं, he went to Bigg Boss. माझं जेव्हा शूट संप संपलं तेव्हा I went to Bigg Boss.
नमस्कार, मी कपिल, प्लॅनेट मराठीवर तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत करतो. राजकारणात खुर्चीला एक वेगळंच महत्त्व असतं आणि त्या खुर्चीसाठी कोणीही वाटेल त्या थराला जाऊ शकतो आणि असाच काहीसा थरार आपल्याला आगामी खुर्ची या सिनेमात बघायला मिळणार आणि त्याच निमित्ताने संपूर्ण स्टारकास्ट आपल्यासोबत आहे. तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. अक्षय, पहिला प्रश्न तुला, निर्मिती म्हणून पहिला चित्रपट आहे, तर का या सिनेमाची निर्मिती करावीशी वाटली?
ॲक्च्युली फ्रँकली स्पीकिंग की अ, आधी फिल्ममध्ये ॲज अन ॲक्टर मी होतो. जेव्हा मी फिल्म एडिट पाहिला, समजले की वाव, हे काहीतरी वेगळं अ, वेगळी फिल्म आहे. खुर्चीचं नाव जरी असेल खुर्चीचं पॉलिटिकल फिल्म, पण एक वेगळ्या प्रकारे, अ, एक वेगळ्या अँगलनी ही फिल्म आहे. म्हणून म्हटलं की आपण याच्यात उतरूयात. आणि अ, मी अशा स्क्रिप्टच्या नेहमी शोधात होतो ज्याच्यामुळे मी ॲक्टिंगला हो म्हणालो. आणि नंतर म्हटलं की जेव्हा एडिट पाहिला, म्हटलं की let's take a call, आपण अ, ही फिल्मसुद्धा प्रोड्यूस करूयात. So I mean to this as a producer also.
बरं, मला सांग की तुला आतापर्यंत आम्ही अ, खूपच हलक्या फुलक्या भूमिकांमध्ये बघितलंय, पण या सिनेमात एकदम रांगडा गोल्डन बॉय म्हटलं तरी वावगं ठरणार नाही, अक्षय आम्हाला दिसतोय.
अगदीच अगदीच अ, आहे. अ, आणि ॲक्च्युली मी आत्तापर्यंत तुम्ही पाहिलं असेल की मी अ, असं लबीडबी, रोमॅन्टिक किंवा ऐतिहासिक चित्रपटांमध्ये होतो किंवा अशा बऱ्याच वेगवेगळ्या भूमिका केल्या, पण अशी भूमिका फर्स्ट टाइमच आहे की रांगडा, एक गाववाला, एक पॉलिटिशियन्स असणारा, पॉलिटिशियन पॉलिटिक्सशी निगडीत असणारा. पण अशा मी जसं मगाशी म्हणालो की मी नेहमी अ, अशा स्क्रिप्टच्या शोधामध्ये होतो आणि अ, लहानपणापासून हे वातावरण पाहिले मी आजूबाजूला, त्यामुळे अ, त्याच्यात ते भिनलंय माझ्यामध्ये. त्यामुळे खूप छान वाटलं हे करताना आणि अ, खूप वर्षाचा प्रवास मला ते करताना माझ्या डोळ्यासमोर ते चित्र नेहमी येत होतं. त्यामुळे अ, खूप मजा आली ते करताना. मी खूप एन्जॉय केलं हे या, या चित्रपटात काम करताना.
खूपच पॉलिटिकल थ्रिलर असलेला हा सिनेमा आपण म्हणूया, पण तरी त्यात पण तू लक्ष वेधून घेतेस. तुझ्यापर्यंत काय फीडबॅक काय येतोय?
अ, लोकांना आवडतंय आणि राजकारण असो किंवा नॉर्मल लाईफ, प्रेम हे कुणालाच चुकत नाही. सो राजकारणामध्ये सुद्धा माझी आणि आर्यनची इतकी गोड लव्ह स्टोरी दाखवली आहे आणि ती कितपत एंडपर्यंत टिकते का इंटरव्हलपर्यंत टिकते मूव्ही बघितल्यावरच कळेल. <laughs>
अक्षय, असं म्हणतात की आता हे वर्ष जे आहे ना, हे पूर्णपणे आपण म्हणूया निवडणुकांचं आहे आणि त्याच दरम्यान खुर्ची रिलीज होतोय, तर कुठेतरी ह्या सत्तेच्या सारीपाटात खुर्चीमध्ये जे प्रेक्षकांना बघायला मिळणार, तर अशाच काहीशा घटना आपण आधी अनुभवलेल्या आहेत का आणि त्यापासूनच खुर्चीत काही दाखवण्याचा प्रयत्न करण्यात आलाय?
एक्झॅक्टली त्या घटना नाही आहेत, पण अ, खुर्ची हा सिनेमा खूप सस्पेन्स आणि ट्विस्ट ट्विस्टनी भरलेला आहे. म्हणजे अ, तुम्ही बघाल आर्यनला बघाल, पुढच्या फ्रेममध्ये राकेशला बघाल, पुढच्या त्याच्या पुढच्या फ्रेममध्ये मला बघाल. सो एक ट्विस्ट असा निर्माण करणारा हा चित्रपट आहे. आणि हा अ, अ, जे अ, Santosh सर आहेत प्रोड्युसर दुसरे, ते त्यांनी ती कथा त्यांच्या डोक्यातली, त्यांनी काही सत्य घटनांवरती थोडं काही गोष्टी आहेत त्याच्यामध्ये. सो ॲज सच पूर्ण पॉलिटिकली याच्यावरती नसला तरी त्याच्यात एक मसाला असा चित्रपट आहे. आणि आता बघतोय की अ, उद्या सकाळी खुर्ची कोणाची असेल काहीच सांगता येत नाही, किंवा काही काही होऊ शकतं. सध्या खुर्चीसाठी काय खेळ चालू आहे आपण बघतोच आहोत टी व्हीवरती. त्यामुळे कम्पेअर करत नाहीये, पण खुर्चीची जी चढाओढ बाहेर चालू आहे ती या चित्रपटामध्ये आमच्या तिघांचीही चालू आहे, हे हे मात्र नक्की बघायला मिळेल.
मग खुर्ची नेमकी कोणाची?
सस्पेन्स. <laughs> सकाळची वाट पहा बारा जानेवारीच्या.
हा प्रश्न सगळ्यांनाच पडलाय. दगडी चाळीची काही संबंध आहे का खुर्चीत, काही साधर्म्य आहे का?
अ, नाही नाही अजिबात नाही. एकच संबंध आहे, त्याचे निर्माते आणि अभिनेता दगडी चाळीतनं आहेत, एवढाच फक्त इन्सिडेंट आहे, म्हणजे संबंध आहे. पण ऑब्व्हियसली डॅडींनी सिनेमा पाहिला, ट्रेलर पाहिला आहे, गाणी पाहिली आहेत, काही शॉर्ट्स पाहिलेत, इव्हन मम्मींनीही पाहिलेत, ते त्यांना आवडली आहे ती फिल्म. आणि एक वेगळ्या प्रकारे फिल्म करण्याचा प्रयत्न केला आहे की अशा प्रकारची फिल्म नक्की आलेल्या आहेत, पण अशा घटनेने दाखवले गेलं, त्या अँगलने दाखवले गेलेली, मला असं वाटतं की अ, मराठी आता आपण म्हणतो की म- हिंदीमध्ये साऊथ इंडिया टच आलेला आहे, पण मराठीमध्ये साऊथ इंडियामध्ये साऊथ इंडियन टच किंवा साऊथ फिल्मचा टच आलेली ही पहिलीच फिल्म आहे मराठीतली. त्यामुळे तुम्ही कॉस्ट्युम्स बघाल किंवा साऊंड बघाल किंवा बॅकग्राऊंड म्युझिक बघाल, गाणी बघाल, हे सगळं अ, त्या अँगलनी आहे. पण साऊथचा इफेक्ट आपण या मराठी अ, मध्ये आपण पाहू शकतो या चित्रपटाच्या तर- अ, मार्फत.
आर्यन, सिनेमातलं एक गाणं रिलीज झालंय आणि त्यात तुझा डान्स जो काय तू केलायस ना, कमाल.
ॲक्च्युली ते आत्ता टायटल सॉन्ग आहे ते अ, संध्याकाळचं शूट झालेलं आणि खूप लाईक थंडी वाजत होती, मायनसचा टेम्परेचर होतं. आणि ॲक्च्युली काय झालेलं की इथं जेव्हा टायटल शूट होत होतं तेव्हा त्याच्याच दुसऱ्या साईडला पी बी ए स्टुडिओमध्ये झालेलं आहे सगळं शूट. त्याच्याच दुसऱ्या साईडला ना अजून एक गाणं येणार आहे, नागिन शूट होत होतं. आणि म्हणजे मी जेव्हा एक एक सॉन्ग जायचो टायटल सॉन्ग, तर लगेच कपडे चेंज करून दुसरीकडे जायचो आणि मग एकदम लास्टला माझा टक्कलचा सीन आहे तो एकदम लास्टला ठेवला आणि मग सगळं सेटअप.
अ, इथे एका सेटवरती पी बी ए फिल्म सिटी आहे, तिथं ऑलमोस्ट दोन डिग्री टेम्परेचर होतं. आम्ही पहाटेच्या टाइमला शूट करत होतो आणि इथे शूट करून तो त्या साईड दुसऱ्या मागच्या साईडला दुसऱ्या गाण्याचं शूट चालू होतं. तो इकडे शूट करायचा, तिकडेही शूट करायचा. आणि शेवटचं असं होतं की अ, त्याला टक्कल करायचं होतं. सो ते टक्कल करून त्याला इतकी थंडी वाजली की कशी तरी त्यांनी स्टेप केली, पण ती स्टेप अशी कुठेच वाटली नाही की इतक्या थंडीमध्ये इतक्या म्हणजे त्याला अ, इतकं ते थंडी वाजवते असं कुठेच दिसलं नाही स्क्रीनवरती. जेव्हा ते गाणं येईल पुढचं तेव्हा नक्की तुम्हाला कळेल ते.
अ, राकेश आणि तू या सिनेमाच्या निमित्ताने पहिल्यांदा एकत्र काम करताय आणि जे पहिलं पोस्टर आउट झालं होतं त्याच्यात तुमच्या दोघांचे लुक्स बघून पण की अरे काहीतरी भन्नाट बघायला मिळणार आहे, तर तो तुमचे अनुभव तो कसा होता?
नाही, खूप छान होता अनुभव. आणि जसं मी म्हणालो की अ, आपला बराच असा कल आता साऊथ इंडस्ट्रीकडे अ, वळतोय, तोच टच आम्ही मराठीमध्ये आणण्याचा प्रयत्न केला की मराठी लोकही लोकांनाही त्या गोष्टी आवडतात. त्यामुळे तशी स्टाईल जरी ते आपण अ, आपल्या अ, आपले बरेच सोनं घालून किंवा ते कॉस्ट्युम्स घालून आपण अ, बरीच अ, लोकांना ते आवड असते, मलाही आवड आहे. पण अ, तोच टच जर आपण साऊथ अ, च्या फिल्मच्या दृष्टीने जर आपण घेतला तर तो कसा दिसेल, तो प्रयत्न आम्ही या खुर्चीमधून केला. आणि राकेश बरोबर ऑलरेडी काम करायला मजा आली होती आणि लकीली ही फिल्म सगळ्यांसाठीच खूप लकी आहे, कारण की अ, राकेशचं जेव्हा फिल्म संपलं, अ, म्हणजे शॉर्ट संपले, त्याचे डेट्स म्हणजे शू शूट कंप्लीट झालं, he went to Bigg Boss. माझं जेव्हा शूट संप संपलं तेव्हा I went to Bigg Boss. So असं होतं. आणि बऱ्याच आर्यनचं खूप चांगलं, श्रेयाने पुढे फिल्म्स केल्या, आणि खूप असं ज्या ज्या अ, जे जी लोकं या फिल्मसाठी निगडीत होती त्या त्या लोकांचं नक्कीच भलं झालं आणि खूप छान झालं. आणि आम्हाला आम्हाला ॲज अ ॲक्टर किंवा ॲज अ प्रोड्युसर म्हणून आम्हाला खूप छान वाटतं की वाव, यांचं काहीतरी छान झालंय आणि ते आपल्याशी निगडीत आहेत.
अ, सत्तेच्या सारीपाटात खुर्ची ची रस्सीखेच चालू असते, त्यात कोणी कोणाचं नसतं आणि त्यात कुठेतरी एक सामान्य कार्यकर्ता भरडला जातो. तर असं काहीसं विदारक वास्तव किंवा चित्रण या सिनेमातून दाखवलं आहे का?
अ, मी जसं म्हणालो की हा एक वेगळा अ, सिनेमा आहे. जसं आपण कार्यकर्त्यां जसे काही भोगतात, नंतर नंतर काही गोष्टी मग वरचा माणूस वरतीच राहतो, खालचा माणूस खालीच राहतो, असं आपण सध्या दृष्टी अ, असा नजारा आपण बऱ्याच फिल्म्समध्ये किंवा लाईव्ह पण बघत असतो. पण अ, ही फिल्म जसं म्हणे मी म्हणालो की खूप वेगळी आहे. अ, कार्यकर्ता कार्यकर्ते पण आहेत याच्यामध्ये, अ, राजकारणी पण आहेत, पण हा एक वेगळ्या अँगलनी शूट केला गेलेला अ, चित्रपट आहे. सो जास्त सस्पेन्स मी सांगणार नाही, पण मला अ, खूप छान वाटतं की एक ट्विस्ट भरलेली एक कहाणी आहे, कारण की जर तो ट्विस्ट जर सांगितला तर अ, मजाच निघून जाईल. त्यामुळे अ, कार्यकर्तेही आहेत त्याच्यामध्ये, हार्डकोर कार्यकर्ते, हार्डकोर हार्डकोर राजकारणी आहेत आणि सगळ्यांना न्याय मिळालेला हा चित्रपट आहे.
अ, श्रेया, खरं तर नायक प्रधान सिनेमा म्हटलं की नायिकांना विशेष प्राधान्य दिलं जात नाही, पण त्यातल्या त्यात तू आणि प्रीतम दोघेही लक्षात राहतात. ह्या सगळ्यांच्या ज्या खुर्चीसाठी यांच्या जे लपंडाव सुरू आहे त्यात तुम्ही दोघंही तुमचा तो ठसठशीतपणे दिसता आहात.
अं, अक्षयदादा जसा बोलला, या चित्रपटामध्ये प्रत्येक कॅरेक्टर असं उठून दिसतंय. मी असेल, प्रीतम ताई असतील किंवा अक्षयदादा, आर्यन, अजून बरेच कलाकार आहेत आणि असं एकही कलाकार नाही की ज्याचं काम कोणाच्या लक्षात राहणार नाही. ए टू झेड जेवढे ॲक्टर्स आहेत तेवढ्या सगळ्यांचं काम लक्षात राहील असं आहे.
भविष्यात निर्मिती का अभिनय काय जास्त करायला आवडेल? कारण सिनेमाचा आम्ही बजेट बघतोय, मी फिल्म बघितली आहे स्वतः पर्सनली, तो जर स्केलवर केलं तर अशा निर्मात्यांची खरोखर मराठी सिनेमांना गरज आहे.
हम्म. अ, नक्कीच निर अशा निर्मात्यांची गरज आहे. कारण की काय होतंय की अ, आत्ता जर तुम्ही सिनेमा पाहाल, आपण एवढ्या बजेटमध्ये पण इतका छान चित्रपट हो करू शकतो. आपल्या मराठी लोकांमध्ये इतकं टॅलेंट आहे, इतकं टॅलेंट भरभरून आहे, तर आपल्याला थोडा पुश मिळाला किंवा थोडा चांगला स्कोप मिळाला तर आपण खूप काही घडवू शकतो, असं या चित्रपटांना आम्ही प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे एक वेगळी निर्मिती करण्याचा प्रयत्न आहे, एक वेगळ्या नवीन नवीन लोकांना काम देण्याचा प्रयत्न आहे आणि एक वेगळी कन्सेप्ट लोकांसमोर आणण्याचा आम्ही प्रयत्न केला खुर्चीमधून. ज-, जसा प्रश्न विचारलास तू, तर मला आपण जसं म्हणतो की, अ, थिएटर वेगळं मीडियम आहे, अ, अ, सिरियल वेगळं मीडियम आहे, फिल्म वेगळे मीडियम आहे, वेगळं मीडियम आहे काम करण्यासाठी. सो निर्माता निर्माती नि-, निर्मिती करणं हा पण एक वेगळं मीडियम आहे असं मला वाटतं. सो इथेही मला चांगलं काहीतरी करण्याचा प्रयत्न मी करीनच नक्की, आणि अभिनयात तर मी प्रयत्न करतोच आहे आणि एक वेगळा प्रयत्न आत्ता असाही तुमच्यासमोर येतोय बारा जानेवारीला. सो नक्कीच तो तुम्हाला आवडेल अशी आशा आहे.
चलो, thank you thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा तुम्हाला तिघांना. नवीन वर्षात खूप दणक्यात खुर्चीचं प्रमोशन होतं आहे आणि फिल्म पण प्रेक्षकांना आवडेल अशी आशा करू. Thank you thank you so much. Khurchi सिनेमातील कलाकारांशी आपण गप्पा मारतोय आणि आता आपल्यासोबत कॅप्टन ऑफ the ship दिग्दर्शक शिव माने आणि निर्माता दिग्दर्शक Santosh हगवणे, दोघांचं खूप खूप स्वागत. शिव, टीझर खूप मजेशीर झालाय, गंमत येते. तर मला एक विचारायचं आहे की हा जो खुर्चीसाठी सगळा जो सारीपाट सुरू आहे, जी रस्सीखेच सुरू आहे, तर ही सगळी प्रोसेस कशी सुरू झाली आणि सध्याच्या राजकीय परिस्थितीशी काही साधर्म्य ह्या सिनेमात आम्हाला बघायला मिळणार आहे का?
अ, आता ह्याची सुरुवात कशी झाली तर ह्याचे जे रायटर आहेत Santosh सर आणि प्रोड्युसरसुद्धा स्वतः आहेत. जेव्हा ते त्यांनी मला बोलवलं आणि ही स्क्रिप्ट ऐकवली तर स्टार्टिंगला मलाही प्रश्न पडला की एक लहान मुलाला या म्हणजे राजकारणाच्या ह्याच्यामध्ये या वयामध्ये कसं घुसवायचं. मग आमची रिडिंग झाली आणि त्यानंतर मला पटलं की ही जी स्टोरी आहे ही काहीतरी वेगळं देते. म्हणजे विषय जरी राजकारण असलं, खुर्चीची रेस असली तरी तो लहान मुलगा त्या रेसमध्ये कसा आहे हे मला पटलं आणि मग आम्ही ते एक्झिक्यूट करायला घेतलं. आणि दुसरी गोष्ट तुम्ही आता म्हटले की करंट सिच्युएशन, राजकारणाच्या प्रत्येक सिच्युएशनला हा फिल्म जुडतो. कारण राजकारणामध्ये कधी कार्यकर्ता विद्रोह करतो, कधी नेता विद्रोह करतो कार्यकर्त्या कार्यकर्त्यासोबत, कधी मैत्रीत डावपेच होतात, पक्षापक्षाचे डावपेच होतात. तर यात सगळं काही आहे ते. म्हणजे तुम्हाला प्रत्येक प्रकारचा राजकारणीचं कॅरेक्टर असो किंवा एका व्यक्तीचं, सामान्य व्यक्तीचं कॅरेक्टरसुद्धा या चित्रपटात बघायला मिळेल. तर सध्या परिस्थिती नाही, सध्या परिस्थिती नाही, पण राजकारणात जेवढ्या परिस्थिती आत्ता पण होऊन गेल्या त्याचा तुम्हाला कुठे ना कुठे एक झलक या चित्रपटात तुम्हाला बघायला मिळेल.
अ, संतोषजी, लेखक, निर्माता आणि दिग्दर्शक तिहेरी भूमिका तुम्ही सांभाळता, प्लस आर्यन तर या सिनेमाच्या निमित्ताने लॉन्चिंग पण तुम्ही केलंय, तर कुठली भूमिका सगळ्यात जास्त कठीण होती? निर्माता, लेखक, दिग्दर्शक का एक बाप?
निर्मात्याची भूमिका सगळ्यात अवघड गेली पहिली गोष्ट म्हणजे, कारण अ, सुरुवात जी केली ती सुरुवातीपासून प्रॉब्लेम्स भरपूर आलेत फिल्मला. दोन तीन शेड्यूल झाले फिल्मचे. तर आणि सुरुवात म्हणजे मला त्याला लॉन्च करायचं होतं, थोडक्यात माझा मुलगा आहे त्याला. तर मग स्क्रिप्ट मला अशी हवी होती की ती आत्तापर्यंत कोणीच पाहिलेली नाही आहे. मग मी ग्रामीण भागातला असल्यामुळं ते माझ्या डोक्यात एक स्क्रिप्ट आली की एक रा राजकारणाचा लहान मुलांवर काय परिणाम होतो. मग ती एक मी कन्सेप्ट तयार केली आणि स्टोरी तयार केली जी आत्तापर्यंत तुम्ही पाहिलेली नाही आहे. त्यानंतर मग स्वतः प्रोड्युसर मी पण आहे, मग योगिता मॅम पण इन झाल्या प्रोड्युसर म्हणून आणि को प्रोड्युसर पण आमचे दोन तीन जणं. त्यानंतर सुरुवात झाली आणि चित्रपट झाला पूर्ण.
खूप खूप धन्यवाद तुम्हाला आणि शुभेच्छा खुर्चीसाठी.